प्रचाराचा नारळ फुटलाय खर तर विधानसभा लोकसभा आणि आता महानगरपालिका प्रत्येक प्रचाराचा नारळ आमचा किती जोरदार असतो हे तुम्हाला इथल्या संख्येवरनं कळेल इथे एकही व्यक्ती कोणाला बोलवलं गेलं नाहीये तर स्वतःहून जत जसे निरोप मिळालेत तसे आलेले आहेत प्रचाराचा नारळ म्हणजे ही विजयाची नांदी काय सांगाल महाराजांना महाराजांच्या महरादा मूर्तीला करून सुरुवात केलेली आहे काय भावना आहे प्रचाराची सुरुवात झाली छत्रपतीच्या या प्रथम अभिवादन करून हार करून हार आज आम्ही विजया संकल्पाची या ठिकाणी उद्घाटन सोहळा आज केलेला आहे आज आपण भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांचे प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणावर करतोय छत्रपतींना अभिवादन केलेलं आहे आम्ही आता आणि राम मंदिरामध्ये जाऊनही राम मंदिराचं त्या ठिकाणी दर्शन करून नारळ वाढून भैरुनाथ भरुनाथ महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ वाढून या ठिकाणी आम्ही चारही उमेदवारांना विजयी करावा अशी प्रार्थना करून या प्रचाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आज तुम्ही पाहत आहात एवढा जनसमुदाय हा फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे या ठिकाणी कुणालाही पैसे देऊन किंवा कुपन देऊन या ठिकाणी बोलवलेलं नाहीये हे सगळे फक्त एका मेसेज वरती आलेले आहे जसे समजण हा भारतीय जनता पार्टीचा खरा कार्यकर्ता आपल्याला या चारही बाजूने तुम्हाला पाहायला मिळत आणि हीच कार्यकर्त्यांच्या जोरावरती आम्ही चारही नगरसेवक पदावरती जाऊ एवढा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो त्यांना विरोधकांना प्रेशर कुकर किंवा कुपन वाटण्याची काय वेळ आली त्यांना माहिती आहे की आपण कुणाला बोलवलं काय केलं तरी ते येणार नाही म्हणून रात्रीच्या अकरा अकरा वाजता कुपन वाटतात प्रेशर कुकर वाटतात आणि आमच्या प्रचार सभेला या आमचा नारळ पडायला या पैसे देऊन त्या ठिकाणी या बोलवले जातात त्याला त्याग आणि समर्पण कळलं नाही अशी लोक पळून गेल्यामुळं त्यांच्यावरच्या जनतेचा विश्वास उडाल्यामुळं ही वेळ त्यांच्यावरती आज आलेली आहे कुठले मुद्दे घेऊन जाणारे लोकांमध्ये कुठल्या मुद्द्यावर फोकस असणार विकासाच्या मुद्द्यावरती खरतर निवडणूक आहे तुम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला उभे राहिले समोरच्या बाजूला मेट्रोचं काम पूर्ण होत आलं आहे म्हणजे ज्या स्वप्न या विरोधकांनी मेट्रो अंडरग्राऊंड की ओव्हरहेड दाखवलं ते आम्ही प्रत्यक्षात उतरवलेलं आहे चोवीस बाय सेव्हन या पाणी योजनेचं पण या ठिकाणी काम पूर्ण आलेलं आहे म्हणजे बऱ्याच भागात एक काम आमचं पूर्ण आलेलं आहे आणि एम एन जे लाईन आलेल्या आहेत विकासाचे इतके मुद्दे आहेत की आम्हाला विरोधकांवर टीका करायला सुद्धा वेळ नाही एवढे विकासाचे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि निवडणूक जिंकणार आहोत मोठा रोल निभावणार या सगळ्या महिलांच्या कोणतं काय मुद्दे घेऊन जातात महिलांच्या बेसिक गरजा ज्या काही आहेत त्या आम्ही पुरवणार आहे महिलांची सुरक्षा प्रामुख्याने आता जी जाणवली की महिलांची सुरक्षेवर आम्ही भरपूर काम करणार आहे आणि इथून पुढची महिला बेरात्री सुद्धा बेधडकपणे आपल्या घरी जाऊ शकते भीती मनात न ती घरी जाऊन व्यवस्थित राहू शकते एक विजन आहे आणि येणाऱ्या सोळा तारखेला या ठिकाणी भाजपचे चारही उमेदवार शिवाजी महाराजांच्या क्षणी नतमस्तक विजयी होऊन नतमस्तक होणार आहोत ही माहीत देते मतदारांना आम्हीच दाखवलं जात आहे काय अपोजिट पार्टी कडून दाखवलं जात आहे पण आमच्याकडे महिलांना कुठलाही आमिष दाखवलं जात नाही स्वेच्छेने महिला सहभागी झालेले इथे कुणालाही नाही स्वतःहून बीजेपीचा बीजेपीची महिला कार्यकर्ता युवक कार्यकर्ता हजर झालेले आहेत नक्कीच राहणार कारण आम्ही काय कोणाला आम्हीच दाखवून लाडके बहिणीचा उद्देश केलेला नाहीये हे आम आमचे घरातली माणसं आहेत आणि घरातली माणसं घरातल्या माणसांना साथ देतात